कार तिच्या नावावर, फायदा तिच्या नावावर, डेप्रिसिएशन तिच्या नावावर, म्हणजे तिने कमी स्वतःचा पैसा लावून मोठा फायदा केला. अनेक बिलियनर जसे मुकेश अंबानी आणि इलॉन मस्क देखील हेच करतात. श्रीमंत लोक उधार का घेतात? आपण नेहमी ऐकत आलो आहोत की उधार घेणं म्हणजे एक वाईट गोष्ट आहे. पण मग दिग्गज सेलिब्रिटीज, करोडपती आणि अब्जाधीश लोक लाखोंचे कर्ज घेतात, लक्झरी कार खरेदी करतात आणि तरीसुद्धा श्रीमंतच राहतात. आज आपण दिशा पाटणीच्या कार खरेदीच्या उदाहरणावरून एक जबरदस्त सत्य जाणून घेणार आहोत की श्रीमंत लोक कर्ज, लक्झरी आणि कर बचत कशी स्मार्टली वापरतात. तर चला सुरू करूया. नंबर 1, लक्झरी कार म्हणजे कर बचतीचा गुपित मार्ग. समजा तुम्ही एक करोडपती सेलिब्रिटी आहात. तुम्ही एक 2 कोटींची लक्झरी कार घेतली. सामान्य माणसाला हा खर्च आहे, पण श्रीमंतांसाठी तो इन्व्हेस्टमेंट आहे. कारण जर ती कार तुम्ही तुमच्या कंपनीच्या नावाने घेतली तर डेप्रिसिएशन, मेंटेनन्स, इन्शुरन्स सगळं खर्च म्हणून दाखवलं जाते. उदाहरणार्थ, दिशा पटानीने मर्सिडीज कार आपल्या प्रोडक्शन कंपनीच्या नावावर घेतली तर कर वाचतो. साधारणपणे 2 कोटींच्या कारवर 40% डेप्रिसिएशन दाखवता येतो. म्हणजे पुढच्या काही वर्षात जवळपास 1.5 कोटी कर बचत होऊ शकते. प्रेक्षकांसाठी इथे धक्का असा आहे की जिथे आपण कार घेऊन EMI भरत असतो, तिथे श्रीमंत लोक कार घेऊन कर वाचवतात. नंबर 2, श्रीमंत लोक कार नव्हे तर लोनने का खरेदी करतात? तुम्ही विचाराल, ज्याकडे कोट्यावधी रुपये आहेत तो कर्ज का घेतो? उत्तर सोपं आहे, कारण त्यांचा पैसा झोपत नाही. जर दिशा पटानीकडे 2 कोटी कॅश असेल तर ती खरेदी करण्यापेक्षा एखाद्या म्युच्युअल फंड, रिअल इस्टेट किंवा बिझनेसमध्ये गुंतवणूक करते. त्या गुंतवणुकीतून त्याला मिळणारा ROI 12 ते 15% असतो. त्याचवेळी कारसाठी घेतलेल्या कर्जावर ती 8 ते 9% व्याज देते. म्हणजे ती कर्जावर कार घेत असूनही तिचा पैसा जास्त परतावा कमवतो. आणि ही गोष्ट सामान्य लोक उलट करतात. सगळा पैसा गाडी किंवा घरात घालतात आणि मग कॅश फ्लो बंद करतात. श्रीमंत लोक मात्र लोन घेऊन असेट निर्माण करतात आणि लायबिलिटी नाही. नंबर 3, लक्झरी म्हणजे स्टेटस आणि इन्कम जनरेटिंग ॲसेट. आपण कार म्हणजे फक्त वाहतूक साधन समजतो, पण सेलिब्रिटींसाठी ती इन्कम जनरेटिंग ॲसेट असते. समजा दिशा पटानीकडे लक्झरी कार आहे. ती जाहिरातींमध्ये, ब्रँड शूट्समध्ये, म्युझिक व्हिडिओमध्ये वापरली जाते. ब्रँड्सना लक्झरी लाईफस्टाईल दाखवायची असते, म्हणजेच कार स्वतः पैसे कमवायला मदत करते. याला आपण status as a marketing tool म्हणतो. श्रीमंत लोक स्टेटस खरेदी करतात कारण तो पुढे अधिक पैसा आणतो. साध्या भाषेत त्यांची कार त्यांच्यासाठी काम करते. नंबर 4, श्रीमंतांसाठी उधार म्हणजे लिव्हरेजिंग पॉवर. आपण कर्जाला ओझं मानतो, पण श्रीमंत लोक त्याला लिव्हरेज म्हणतात. लिव्हरेज म्हणजे दुसऱ्यांचा पैसा वापरून स्वतःचा पैसा वाढवणे. जर दिशा पटानी 2 कोटींचा कर्ज घेते आणि फक्त 40 लाख रुपये डाऊन पेमेंट करते, तर उरलेले 1.60 लाख कोटी बँकेकडून येतात. कार तिच्या नावावर, फायदा तिच्या नावावर, डेप्रिशिएशन तिच्या नावावर, म्हणजे तिने कमी स्वतःचा पैसा लावून मोठा फायदा केला. अनेक बिलियनर जसे मुकेश अंबानी आणि इलॉन मस्क देखील हेच करतात. ते स्वतःचा पैसा फुल यूज करत नाही, तर बॉरोड मनीनेच मोठा एम्पायर उभा करतात. नंबर 5, सामान्य लोक वर्सेस श्रीमंत लोक, विचार करण्याची पद्धत. आता सर्वात महत्त्वाचं, आपण आणि ते यात फरक कुठे आहे? सामान्य माणूस कार म्हणजे खर्च समजतो, लोन म्हणजे ताण तणाव समजतो आणि EMI म्हणजे डोकेदुखी समजतो. पण श्रीमंत माणूस कार म्हणजे ॲसेट आणि कर बचतीचा उपाय समजतो, लोन म्हणजे लिव्हरेजिंग पैसा समजतो आणि EMI म्हणजे बिझनेस खर्च समजतो. यातून एक गोष्ट समजते, श्रीमंत लोक पैशांकडे वेगळ्या नजरेनं बघतात आणि त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्ट म्हणजे इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटी असते. इन कन्क्लुजन, आज आपण दिशा पटानीच्या कार खरेदीतून काय शिकलो? श्रीमंत लोक कर्ज घेतात कारण त्यांचा पैसा झोपत नाही. लक्झरी कार त्यांच्यासाठी खर्च नाही, तर कर बचतीचा हतियार आहे. स्टेटस हे त्यांचं मार्केटिंग ॲसेट आहे. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही ऐकाल की श्रीमंत लोक उधार का घेतात, तेव्हा लगेच विचार करा, ते खरं तर पैशाला कामावर लावतायत. तुम्हाला हा माइंडसेट शिकून घेणं महत्त्वाचं आहे, कारण हाच फरक आपल्या आणि करोडपतींमध्ये आहे. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.